कसं आहे आमचं सिंगर इकडं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात, हे बघा किती सुंदर ऊन आहे इकडे. आणि हा बघा हा छोटू, हाय. तर मित्रांनो, आज आम्ही एक प्रवासाला जातोय. जवळजवळ 4 दिवसाचा प्रवास आहे. ठीक आहे, 4 दिवसाचा प्रवास, 4-5 दिवसाचा आहे नॉर्मल. तर आज निघायचं आहे इथून, ठीक आहे. तर त्याची तयारी चालू आहे सगळं. सकाळ सकाळी उठलो होतो, हा आत्ता उठलो नाही मी, याच्यापेक्षा आधी उठलो होतो. तर सकाळ सकाळी उठून सगळं ब्लँकेट वगैरे धुवून घेतलेलं आहे. भरपूर दिवस झालं अपलोड केलं नव्हतं ना, त्याच्यामुळे त्याचं रीच कमी झालेलं आहे. ठीक आहे, तर आता बघू कंटिन्यू ब्लॉग बनवू. ब्लॉग बनवणं खूप गरजेचं आहे, कारण खूप मोठे मोठे लोक ब्लॉग डेली वेळ देतात. आम्ही तर खूप छोटे आहे, ब्लॉगला वेळ देणं खूप गरजेचं आहे, है ना. तर ब्लॉग बनवतच राहणार आहे. आणि हे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असतो की मी ब्लॉग बनवत राहणार आहे, आणि तेच शब्द पाळण्यासाठी मी परत परत ब्लॉग बनवत असतो. ठीक आहे, तर बनवू आपण ब्लॉग बनवतो. तर बघा शेवटपर्यंत ब्लॉग बघा, आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बी करत जावा. इसको ब्लॉग में आना रहता है, इसको कुछ भी मतलब नहीं, लेकिन बस ब्लॉग में आना रहता है, बस उसका शक्ल दिखाना रहता है ना, उसको कुछ बोलना आता है ना कुछ बनाता है और या ना कुछ कुछ नहीं, लेकिन बस ब्लॉग में उसको आना रहता है. जब ब्लॉग बनाते हैं ऐसे ऐसे मुंडी निकल के आएगा ऐसे बाहर में, मतलब उसको ब्लॉग में आना होता है ऐसे ही. और मैं हर टाइम एडिटिंग में ये सब काट के फेंक देता हूँ. बघा हे अगरबत्ती आहेत इथले सगळे. अगरबत्तीला हा स्केल घेऊन असं कुटतोय आणि कुटून कुटून सगळं त्याचं सगळं सगळं पावडर खाली टाकतोय. हे बघा, हा याचं काम आहे. गोलू, काय हे, काय काय हे मारू का? हे असलं काम करत असते घरामध्ये. असे ना थंडीचे दिवस आहे आता. थंडीच्या दिवसामध्ये सकाळ सकाळी उठून काम करणं थोडंसं डिफिकल्ट वाटतं. पण कपडे धुवायचे होते भरपूर काही. हां, भरपूर कपडे धुतले मी. तुम्हाला दाखवतो मी किती कपडे धुतले होते आज. हे बघा, इथून सुरुवात झाली, इकडे इकडे. हे बघा इथं इथं बघा, हे बघा इथं इथं, हे बघा इथं किती कपडे आहेत. हे बघा, हे सगळे कपडे. हे बघा आमचे गोलू मोलू सोलू सगळ्यांचे कपडे.
बंद करो ना.
हे बघा आमच्या गोलूची गाडी, 2 वर्ष झाले. सगळं कचरा बिचरा झालेला आहे. याचा टायर बिअर काहीच नाही, मागचं टायरच नाही, पुढचं आहे वाकडं झालं आहे. आणि हे बघा गोलूला याच्यामध्ये अडकवायचं होतं, माकडासारखं पोटावरती बांधून ठेवायचं असतं, माहिती आहे ना. हे बघा कपडे आता सुकलेले आहेत थोडंफार, अजून थोडंफार बाकी आहे. थोडासा सुकलेत कपडे, बरं झालं. आज ऊन चांगलं आहे, थंडीचे दिवस आहे तरी पण ऊन चांगलं पडलं. थोडं याला पलटून टाकू आपण.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेलं आहे, थोड्याच वेळात निघायचं आहे. ठीक आहे, आता थोड्याच वेळामध्ये ट्रेनचे टायमिंग होणार आहे आणि निघायचं पण आहे. तर तुम्हाला दुपारी दाखवलं होतं, एवढे सगळे कपडे वगैरे धुतले, सगळं तयारी बियारी झाली होती. आणि आता हे बघा, धुतलेले कपडे सगळे वापस पॅकिंग चालू आहे. आता पॅकिंग करायचं आहे. हे बघा, आता किती वाजले? 6 वाजले बरोबर, 6 ना, 7, 8, 9, 9 वाजता गाडी आहे. 3 तास आहे, पण 3 तास असंच निघून जातील तयारी करता करता. आता थोडंफार स्नॅक्स करायचं आहे. चहाचा वेळ आहे, चहा आलेला आहे, तुम्हाला चहा दाखवतो खाली, असं नाही. हे बघा, चुरमुरे खातोय आणि त्यासोबत आहे चहा. आता याच्यात जास्त आहे का त्याच्यात जास्त आहे, कोणता चहा घ्यायचा? ह्याच्यात जास्त आहे वाटत आहे, तर हा चहा घेतो. याच्यात पण जास्तच असेल किंवा दोन्हीमध्ये समानच असेल, माहीत नाही, पण याच्यात जास्त आहे, तर हा घेऊ चहा. आणि सोबत आहे चुरमुरे. तर ट्रेनमध्ये आहे, निघालेलो आहे मी. हा झोपला इथं.